New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि सृजन आयोजित राज्यस्तरीय अभियांत्रिक प्रकल्प प्रदर्शन डिपेक्स 2024 या स्पर्धेमध्ये डीकेटीईस विविध पारितोषिक मिळाले आहे. या प्रदर्शनाचे पारितोषिक वितरण महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, अजंठा फार्माचे मधुसूदन अग्रवाल, सतीश धवन स्पेस रिसर्च सेंटर संचालक राजा राजन, डीटीएचे डायरेक्टर डॉक्टर VP Mohitkar यांच्या शुभहस्ते करण्यात आले. डीकेटीईच्या ETC विभागामध्ये शिकणाऱ्या प्रणव सातपुते, आर्या पोतदार, सानिका पवार, अनिरुद्ध मोरे व ओम पाटील या विद्यार्थ्यांना eco friendly water purification and cooling device with air humidifier हा प्रकल्प बनवला. या विद्यार्थ्यांनी eco friendly water purification and cooling device with air humidifier हा प्रकल्प बनवला. तर कॉम्प्युटर सायन्स विभागातील यश बिर्ला, अक्षय चव्हाण, वरद घाटके, रोहन भोपळे, रामनंद कदम या विद्यार्थ्यांनी fake image and video detection हा प्रकल्प बनविला. अभियांत्रिकी विद्यार्थ्यांचे कौशल्य वाढवण्यासाठी डिपेक्स 2024 ही स्पर्धा आयोजित केली जाते. त्यामागे मुख्य उद्देश हा विद्यार्थ्यांची संशोधन वृत्ती वाढवणे आणि उपलब्ध साधनांचा सुयोग्य वापर करण्यासाठी कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजवणे हा असतो. ETC विभागातील विद्यार्थ्यांनी या प्रकल्पात विद्यार्थ्यांनी पारंपरिक मातीचे भांड्याचा तसेच पाण्याची गाळप करण्यासाठी टाकाऊ प्लॅस्टिकपासून तयार केलेले नॉन वोव्हन्स फिल्टर तसेच हवेतील आर्द्रता शोषून पाण्यातील रूपांतरित करणारा घटक ई वापर केला आहे. कॉम्प्युटरच्या विद्यार्थ्यांनी सोशल मीडियावरील व्हिडिओ आणि इमेजेस हे खरे आहेत की खोटे याचा शोध घेण्याची संगणक प्रणाली विकसित केली आहे. आजकाल सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ हे बदल करून प्रदर्शित केले जातात. असे बदल केलेले चुकीचे व्हिडिओ आणि इमेजेस सदरची प्रणाली शोधून काढण्याचे काम करते. संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश अण्णा आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे व सर्व ट्रस्टींनी पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या प्रकल्पासाठी प्राध्यापक संचालिका प्राध्यापक डॉक्टर सौ LS Admute, ETC विभाग प्रमुख डॉक्टर SA Patil, मार्गदर्शक VB कुंभार, कॉम्प्युटर विभाग प्रमुख डॉक्टर DV Kodwade, मार्गदर्शक PM गवळी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.